नमस्कार मित्रांनो, आज आपण बघत आहात आम्ही शाळावरती नवीन ब्लॉग काढणार आहात. तर रोहन भाऊ, सांगा थोडं.
नमस्कार मित्रांनो, back to my channel Rohan Wakale. आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचं हार्दिक स्वागत आहे आणि ज्यांनी नाही केलं त्यांचं पण स्वागत आहे. आपल्या व्हिडिओवर नवीन असाल या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच तर मित्रांनो, आज आम्ही आहे आमच्या जिल्हा परिषद शाळापाशी, म्हणजे प्राथमिक जिल्हा परिषद शाळा, जे आपलं लहानपणचं बालपण आपल्या शाळेवर गेलेलं असतं.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर मित्रांनो, आज मी ह्या छोट्याशा क्लिपमध्ये, या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमची गावची शाळा दाखवणार आहे, तर तुम्ही बघा. तर मित्रांनो, आम्ही शाळेमध्ये घुसलोय. तुम्ही बघू शकता की आमची शाळा कशी आहे. हे आमच्या शाळाचं ग्राउंड, जिथं मुलं खेळतात, प्रॅक्टिस करतात कबड्डीची, खो खोची. हे बघू शकता मित्रांनो, पाठीमागे कसे झाडे लावलेले आहेत. ही पाण्याची टाकी, इथं आमच्या बालपणी हापसा राहायचा मित्रांनो. आता त्याच्यामध्ये मोटर कन्वर्ट केलेली आहे. एक नंबर निसर्गरम्य वातावरण आमच्या शाळेचं, आंगलगावची शाळा तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा पाचवा वर्ग आहे. इथं किती करमायला लागले बघा मित्रांनो. हा पाचवा वर्ग आहे की आता दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे बंद आहे. तर मी पहिल्यांदा तुम्हाला आपल्या कार्यालयाची ओळख करून देतो, म्हणजे आपलं ऑफिस, जे लहानपणी आपण तिथं खडून यायचो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आमचं ऑफिस आहे. इथं ऑफिसच्या पहिले सुस्वागतम. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे ऑफिस आमचं ऑफिस. त्याच्यानंतर इथं बोर्ड आहे, हे इथे लिहिलेलं काय ना काय लिहिलेलं असतं मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
संतांची माहिती हा, बघायची असेल त्यांनी माहिती.
हे खिचडी हॉल, इथे खिचडी बनवतात मित्रांनो.
लहानपणी खरडून भात
हे आपले वर्ग. तर मित्रांनो, मी तुम्हाला पहिल्या वर्गापासून माहिती करून देतो. तर नमस्कार मित्रांनो, मी पहिल्या वर्गापाशी पोहोचलेला आहे. तुम्ही बघू शकता हा पहिला वर्ग. हा वर्ग थोडा बंद आहे. वर्गामध्ये बेंच गेंच मस्त पद्धतीने लावलेलं आहे. इथं बघा मित्रांनो, वर्ग पहिला, याच्यावर लिहिलेला आहे जंजिरा. आमच्या शाळेमध्ये सात वर्ग आहेत. तर प्रत्येक वर्गावर एक ना एक किल्ल्याचं नाव लिहिलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हा वर्ग पहिला आहे, याच्यावर नाव आहे जंजिरा आणि इथं उजळणी लिहिलेलं आहे मित्रांनो, 1 ते 100 पर्यंत. आणि खिडकी गिडकी एकदम व्यवस्थित. आणि पुन्हा इथं जवळपास शेतच आहेत नुसते, एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि आमची शाळा एकदम टेकड्यावर आहे मित्रांनो. तिथून असं अख्खं पूर्ण गाव दिसतं आणि निसर्गरम्य वातावरण इथं खूपच करमत. आणि इथं वर लिहिलेला आहे एक सुविचार, केल्याने होते अरे आधी केलेच पाहिजे. तसंच आपण पण यूट्यूबवर चॅनल तयार केले आणि करून बघू, प्रयत्न करत राहू, काय होईल काय नाही होईल. तर मित्रांनो, आता तो पहिला वर्ग. इथं मित्रांनो दुसरा वर्ग आहे, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या वर्गावर आहे विजयादुर्ग, दुसरा वर्ग. इथं आता 20 तारखेला इलेक्शन आहे, तर मित्रांनो इथं वार्ड पडणार. तिसरा वर्गाच्यावर लिहिलेला आहे शिवनेरी किल्ला, शिवनेरी. तुम्ही बघू शकता इथे ABCD हे ते सगळे एकदम खतरनाक खतरनाक पैकी लिहिलेलं आहे मित्रांनो.
आपले सहकारी आपल्या मागं मागं. तिकडे एक वर्ग नवीन बांधलेला आहे मित्रांनो. हा एकदम जुना वर्ग तुम्ही बघू शकता की आता ते बंद आहे, एकदम जुना. याच्यावरचा ते नवीन वर्ग बनवला तिकडे. हे तिसरा वर्ग मित्रांनो, सिंहगड. हे महाराष्ट्राचा नकाशा मित्रांनो. हा महाराष्ट्राचा नकाशा, हा भारताचा नकाशा आणि परभणी जिल्ह्याचा बघू शकता, खिडकी उघडी आहे.
आणि परभणी जिल्ह्यात.
हे पाचवा वर्ग मित्रांनो.
सहावा.
मित्रांनो, हे पसायदान, इथे लिहिलेलं पसायदान, इथे लिहिलेलं राष्ट्रगीत
आणि इथं लिहिलेले लोक
आणि इंग्रजीमधून कॉन्स्टिट्यूशन लिहिलेलं आहे. प्रतापगड सातवा वर्ग. इथं फालका, इथं वंदे मातरम लिहिलेलं आहे. हीच आमची प्रार्थना हे पण लिहिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी तिथे झेंडा लावण्यासाठी पण, झेंडा लावण्यासाठी झेंड्याची जागा मित्रांनो.
वातावरण.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली शाळा किती एक नंबर खतरनाक दिसते. इथं खूपच करमत जास्त. बघू शकता आपलं खालचं ग्राउंड. बघू शकता मित्रांनो तुम्ही आपली शाळा कशी आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक बालपणीचा किस्सा सांगतो. तर मित्रांनो, मी जेव्हा चौथीला होतो ते खूपच अशा भूताच्या गोष्टी फेमस होत्या. तर आमच्या शाळामागं नाही का एक विहीर आहे, तर आपण आपल्या भाषेमध्ये जुना आड सुद्धा म्हणतो. तर त्या विहिरीमध्ये मित्रांनो एका बाईने जीव दिलेला आहे, आत्महत्या केलेली आहे. तर त्या बाईचं नाव भागुबाई होतं. तर असं असं चीड पडलेली आहे इथं की भागुबाई भागुबाई, जसं की भूतीन. तर मित्रांनो, ती विहीर आमच्या शाळामागंच आहे आणि मी जेव्हा चौथीला होतो ते दुपारची सुट्टी झाली होती आणि मी दुपारून घरी आलो. घरी आलो, घरून डबल शाळामध्ये आलो डबा घेऊन. तर खिचडी खायला शाळा सुटली होती, दुपारची शाळा सुटली होती आणि मी आलो. मी आल्याच्या नंतर मी बघितलं की सर्व खिचडी संपली होती. खिचडी संपली होती आणि खिचडी संपल्याच्या नंतर मला वेगळंच वाटलं, म्हणून मी वर्गामध्ये गेलो. वर्गामध्ये गेलो तर मला एकदम असं रडायला आलं की खिचडी संपली. आणि तेव्हा लहान होतो, तेव्हा काय कळायचं नाही मित्रांनो. मी वर्गात गेलो आणि रडत होतो कारण खिचडी संपली होती म्हणून मी रडत होतो. तर दोन तीन मुलं आले, म्हणे काय झालं? तर मला भूक लागली होती. मी असं करलो भूक भूक, मला भूक लागली होती म्हणून मी भूक भूक करत होतो. तितक्यात एक मित्र आला, ते म्हणे सर याला भूत दिसलं, सर याला भूत दिसलं, भागुमती दिसली, असं चीड पडली. आणि मग काय भूत दिसलं असं सगळीकडे चर्चा फेमस झाली. मग तितक्यात लगेच सगळे सर आले, सगळे विद्यार्थी जमा झाले, मित्र जमा झाले, काय झालं काय झालं, सगळीकडे चर्चा झाली. रोहनला भूत दिसलं, रोहनला भूत दिसलं. तर मित्रांनो, अशी सगळीकडे चर्चा झाली. मग घरी जाताना काही मुलींनी सांगितलं माझ्या आईला की रोहनला भूत दिसलं. मग सगळीकडेच मी फेमस झालो. मग भूत दिसलं तर मला अशी ताप आली थोडी. मग मी सुट्टी घेतली, सरनं मला सुट्टी दिली.
आणि तेव्हा मी इतका फेमस झालो होतो की खूपच. रोहनला भूत दिसलं तर मला लेकरं विचारायचे, मित्र विचारायचे, रोहन कसं भूत आहे? तर मी काही पण फेकायचो, ते लहान होतं, काही सांगायचो, असे तिचे केस मोठाले, डोळे मोठाले, ती एवढा गंध लावते, असं काही पण, हातात बांगड्या तिच्या, असं खूपच फेकायचो. तेव्हापासून 4 वाजले की तर पोरं जास्त थांबायचे नाही, जास्त वेळ शाळावर थांबायचे नाही, जास्त असं भूत भूत करायचे. आणि पुन्हा 4 वाजल्याच्या नंतर शाळा सुटली की तर कोणी यायचं नाही जास्त प्रमाणात, लहान लेकरं तर विषयच नाही, कोणी यायचं नाही. तेव्हा मी खूपच फेमस झालतो. कोणी पण यायचं, विचारायचं, रोहन कसं होतं भूत? पण हे काही ही घटना कोणालाच माहीत नव्हती की मी खिचडीसाठी लढत होतो म्हणून. मग तेव्हापासून मी खूपच फेमस झालो. मग कोणी पण विचारायचं, रोहन भूत आलं, असं तसं, मग लयच फेमस झालं. तर मी आता तुम्हाला ते विहीर दाखवतो मित्रांनो, कुठं आहे, चला.
जंजिराच्या पलीकडे आहे विहीर ती.
तर लहानपणी नाही का जास्त भूताच्या गोष्टी फेमस व्हायच्या, इकडे भूत आलं, तिकडे भूत आलं. तुम्ही तर ऐकतच असाल, भूताने आलं, हा पाडलं, त्याला पाडलं.
याची फाडली, त्याची फाडली.
तर मित्रांनो, कमेंट करून सांगा तुमच्या गावामध्ये अशी शाळा आहे का इतकी भारी, आणि तिथं पण असं भूताचं रहस्य आहे का?
लय अडचण आहे रे.
तर मित्रांनो, आता तिथं खूपच अडचण आहे, आपण तितक्या लांब जाणार नाही, पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, ती विहीर तिथं आहे, जास्त लांब नाही. आणि त्या विहिरीमध्ये एका बाईने आत्महत्या केलेली आहे.
तर तुम्हाला झूम करून दाखव. लय अडचण वाटत.
खूपच अडचण आहे, गवत वाढले. आणि मित्रांनो, ती पिण्याच्या पाण्याची टाकी. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंट करा की तुमच्या गावामध्ये अशी शाळा आहे का, इतकी भारी शाळा आहे का? कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. मी तुमचा रोहन वाकळे तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल आणि आपल्याला असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.